तुमचं आता लग्न ठरलं आहे, पसंतीचा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे. अ- आत्ताच्या परिस्थितीप्रमाणे लव्ह मॅरेज होतात, तुम्ही तसं केलं नाही की आईवडिलांच्या पसंतीप्रमाणे तुम्ही अरेंज मॅरेज करताय, तर तुमचा अनुभव काय असेल?
असा अनुभव म्हणजे पहिलाच ठरलेलं होतं माझं की लव्ह मॅरेज नाही, आई वडिलांची जी पसंती असेल त्यानुसारच करायचं. कारण अ, त्यांनीच मग मोठं केलं आहे, वाढवलं आहे, तर त्यांची मर्जी असलीच पाहिजे ना त्या गोष्टीमध्ये, म्हणून.
मग आता तुम्ही आता जर आता बघायला गेलात तर या नवीन पिढीसाठी तुम्ही अ, एक आदर्श आहात की तुम्ही खरं आईवडिलांचा आदर राखून समाजाच्या माध्यमातून असेल किंवा काही असेल तर तुम्ही त्याचा आदर करताय, म्हणजे तुम्ही पुण्यवान आहात की तुम्ही हे करताय, सगळं सम समाजाला धरून करताय.
हां, ह्या नवीन पिढीसाठी
पण तुम्ही पुढचा संसार तुम्ही कसा पद्धतीने कराल, कारण का तुम्ही स्वतः नवीन आहात, अ, म्हणजे न अनोखे आहात, मग तुम्ही दोघांमध्ये कॉ क कनेक्टिव्हिटी नवीन असल्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने संसार करणार, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हं. कसं म्हणजे आता जे अ, मोठ्यांचं जे ऐकून आणि त्यांनी जसं आम्हाला वाढवलं आहे, तसंच पुढे आम्ही एकमेकांना सांभाळून घेऊन पुढचा संसार करायचा असं ठरवलेलं आहे.
ओके.
जे म्हणजे म्हणजे सगळ्या घरच्यांना अ, मिळवून घेऊन फॅमिली एकत्र पुढे जाईल असं.
आता दोन्ही फॅमिली आहेत, अ, सर्व फॅमिली अ, सामान्य आहेत.
हां.
मग अ, बाकीच्या गोष्टीमध्ये म्हणायला गेलात तर आपले जे आईवडील असतात ते थोडेसे अशिक्षित असतात कदाचित, पण त्यांना नॉलेज चांगलं असतं, सांस्कारिक असतात, नॉलेज चांगलं असतं.
हं.
तुम्ही शिकलेले आहात, प्रौढ आहात, मग तुम्ही त्यांना कशा पद्धतीने त्यांना समजून घ्याल की अ, जसं म्हणायला गेलं तर विज्ञान आणि अज्ञान हे जो फरक आहे, तर तुम्ही अज्ञानाला आणि विज्ञानाला धरून कसे चालाल आणि तो संसार तुम्ही कशा पद्धतीने कराल?
हां. हं. आता ते कसं आहे की जसे माझ्या आई-वडील पण आहेत आणि आमच्यामध्ये एज गॅप येतोच. पण कसं आहे की त्यांनी जसं आम्हाला मोठं केलं, आम्ही जसं त्यांचं ऐकतो, तसं ते पण अ, जे सासू-सासरे असतात ते पण माझ्यासाठी आई-वडीलच आहेत. तर त्यांना पण मी जसं माझ्या आई-वडिलांना सांभाळते तसंच मी त्यांना पुढे सांभाळत जाईल.
ओके, ठीक. अजून काय विचारू शकतो?
अजून काही आहे?
अजून.